एकोणतीस तारखेला मराठे मुंबईत घुसणार आणि ओबीसीमधून आरक्षण घेणार असा निर्धार मराठा आंदोलक Manoj Jarange पाटलांनी व्यक्त केला आहे. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय माघार नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. तर आंदोलन जालन्यामध्ये, मुंबईत किंवा दिल्लीत कर, कोण अडवतंय असा टोलाच छगन भुजबळांनी लगावला.
आमच्या पोरांसाठी लढायचं फडणवीसांनी ठरवलंच नाही ना. आमच्या आंदोलनात दंगल घडव घडवायचं षडयंत्र रचलं देवेंद्र फडणवीसांनी अशी लोकांत चर्चा आहे, अशी आम्हाला शंका पण येते. आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा बोललेत की पोलीस बघून घेतील. आता आम्ही पण करायला लागलो, बघू आता आम्हाला कोण अडवतोय आणि मराठ्याला आरक्षण कसं येते. आम्ही एकोणतीस ऑगस्टला मुंबईत घुसणार आणि आरक्षण ओबीसीतूनच घेणार, बघू कोण काय करतंय.
अरे काय कोण अडवतंय तुला? पाहिजे तिथे तिकडे जालन्यात कर, आंतरवाली काय सराटीमध्ये, मुंबईत कर, दिल्लीत कर. अरे लोकशाही आहे, कुठेही कर, परंतु नियमानं.
तुला कोणी विचारलं का? तू आम्हाला शिकवायची गरज आहे का? लोकशाही, संविधान, कायदा तू शिकवायची गरज नाही आम्हाला. कारण इतक्या नासक्या माणसाकडून आम्हाला नियम शिकायची गरज नाही. ज्यांनी जाती जातीतला माणूसच ठेवला नाही, जाती जातीत माणसं गुन्ह्यागोविंदाने नांदत होते, ते एका जागेवर ठेवले नाही. सगळ्यात मोठा विघातक माणूस ज्यांनी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण केला ते chhagan bhujbal आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.